आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामुळे भारतीय शेअर बाजारात हाहाकार बघायला मिळतोय. सेन्सेक्स दोन हजार आठशे अंकांनी तर निफ्टी नऊशे अंकांनी कोसळला आहे. निफ्टीची लोअर सर्किटच्या दिशेने वाटचाल सकाळी सुरू झालेली होती. कोरोनानंतर पहिल्यांदाच भारतात शेअर बाजारात इतकी मोठी पडझड पाहायला मिळते. जगभरातल्या देशांवर अमेरिकेनं टॅरिफ लावलं. अमेरिकेने चीनवर चौतीस टक्के तर चीनने त्याला प्रत्युत्तर म्हणून अमेरिकेवर चौतीस टक्के टॅरिफ लावलं. अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार युद्ध सुरू झाले. व्यापार युद्धामुळे जगभरातल्या गुंतवणूकदारांमध्ये घबराट पसरली आहे. जपान, दक्षिण कोरियाच्या शेअर बाजारातही हाहाकार. जपान, दक्षिण कोरियाचे शेअर बाजार आठ टक्क्यांनी कोसळले. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प आणि एलन मस्क यांच्या विरोधात जनता रस्त्यावर उतरली आहे. अमेरिकेत प्रशासनाविरोधात बोस्टनमध्ये हजारो लोक रस्त्यावर उतरले. ट्रम्प यांची धोरणं आणि मस्क यांच्या वाढत्या प्रभावाविरोधात अमेरिकेची जनता वेगवेगळ्या भागात लाखोंच्या संख्येने रस्त्यावर उतरली आहे.